स्पर्धा परीक्षा करणारी मुलं अगदी बेभान होऊन आपल्या स्वप्नाच्या मागे पळत असतात. बऱ्याच जणांच्या प्रयत्नाला यश मिळतं सुद्धा, पण कित्येकांचा संघर्ष हा कायम अबोलच राहतो. कित्येकांच्या संघर्षाला कधीच वाचा फुटत नाही, कित्येकांचा संघर्ष हा कधीच कोणाला कळत नाही. तुम्ही सुद्धा एक स्वप्न उराशी बाळगून आता धडपडत असाल, सरकारी नोकरी हवी आहे हा विचार डोक्यात ठेवून रात्रंदिवस मेहनत घेत असाल, पण तरीसुद्धा यश मिळत नसेल तर आजचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. कारण दोन हजार बावीस तेवीस चोवीसमध्ये कितीतरी वॉरियर्स असे आहेत ज्यांना आपणही सरकारी नोकर बनू शकतो, आपल्यालाही सरकारी नोकरी मिळू शकते याच्यावरती विश्वास नव्हता, पण त्यांचं स्वप्न पूर्ण झालं. किंवा मी असं म्हणेन की त्यांचंच नाही त्यांच्या अख्ख्या कुटुंबाचं आयुष्य बदललं. अशी कित्येक उदाहरणं डोळ्यासमोर आहेत. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. दोन हजार पंचवीसमध्येच स्वतःची एक जागा Fix करा, दोन हजार पंचवीसमध्येच तुम्ही सरकारी नोकरी मिळवू शकाल. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहताय वॉरियर ऑफिसर एज्युकेशनल प्लॅटफॉर्म, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. दोन हजार बावीस तेवीस चोवीस ही वर्ष अशी होती ज्याच्यामध्ये पोलीस भरतीच्या पस्तीस हजारांपेक्षा जास्त जागा आपण म्हणूयात, शिक्षक भरती झालेली आहे, आरोग्य विभागाच्या कितीतरी जागा आलेल्या होत्या, सरळ सेवेतून अनेक पदं भरली गेली, तलाठी भरती झाली, एम पी एस सीच्या सुद्धा खूप मोठ्या जाहिराती आल्या. कित्येक विद्यार्थी आहेत जे त्या पदावरती रुजूसुद्धा झाले, नगरपालिकांच्या जागा आलेल्या होत्या. पण बरेचसे विद्यार्थी असे आहेत जे मागच्या काही वर्षांपासून तयारी करतात तरीसुद्धा त्यांना यशाने थोडक्यात हुलकावणी दिली आहे. त्याच्यापैकी तुम्ही जर एक असाल तर हा विचार तुमच्या डोक्यातही येतच असेल की अरे इतरांचं होतंय, माझं का होत नाहीये सिलेक्शन. त्याच्या पाठीमागची कारणं जाणून घेऊयात आणि दोन हजार पंचवीसमध्येच आपली ड्रीम पोस्ट मिळवण्यासाठी आपण नक्की काय केलं पाहिजे याच्याबद्दल बोलूयात. सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्याकडे आत्मविश्वास असायला हवा. तुम्हाला स्वतःला ह्या गोष्टीची खात्री असायला पाहिजे की त्या पदासाठी मी पात्र आहे. जर तुम्हाला या गोष्टीची खात्री नसेल की तुम्ही त्या पदासाठी पात्र आहात तर ऑब्व्हियसली जे लोक तुम्हाला ती नोकरी देणार आहेत त्यांना हा विश्वास कुठून येईल. सगळ्यात पहिल्यांदा तर स्वतःची पात्रता ओळखा, स्वतःला त्या पदासाठी आपण पात्र आहोत हा विश्वास द्या आणि स्वतःमधला आत्मविश्वास जिवंत ठेवा. रिझन हे आहे की बरीचशी मुलं तयारी करतात, अभ्यास खूप तगडा असतो, पण एक्झामच्या वेळेला ऐनवेळी लो फील होणं, एक्झाम हॉलमध्ये गेल्यानंतर तिथलं जे काही टेम्परामेंट, तिथं जे काही टेन्शन येतं, जो काही स्ट्रेस येतो तो आपण हँडल न करू शकणं, याच्यामुळे खूप मुलांचा स्कोअर हा कमी येतो. एक्झाम हॉलमधून बाहेर आल्यानंतर लक्षात येतं की अरे या प्रश्नांची उत्तरं तर मला येत होती पण मी तिथे मात्र चुकीची दिलेली आहेत. तर या चुका टाळण्यासाठी म्हणून आत्तापासून या क्षणापासून स्वतःमधला आत्मविश्वास जागृत करायला सुरुवात करा. मी माझ्या मैत्रिणीचं उदाहरण डेफिनेटली सांगेन, यापूर्वी पण मी शेअर केलं होतं. शिक्षक अभियोग्यता झाली आत्ताची, I think दोन हजार तेवीस चोवीसला जी झालेली होती टेटची एक्झाम, या एक्झामच्या बाबतीत ज्यावेळेला एक्झाम सुरू झाली त्यावेळेला म्हणजे दोन हजार एकोणीसची एक्झाम पण तिने दिलेली होती. असे बरेचसे लोक आहेत ज्यांनी दोन हजार एकोणीसला पण एक्झाम दिली, पण हंड्रेड स्कोर जो आहे तो सुद्धा क्रॉस करू शकले नव्हते. त्यावेळेला माझ्या मैत्रिणीने फुल टाईम वेळ दिलेला होता या परीक्षेच्या तयारीसाठी, शिक्षक अभियोग्यतासाठी, मात्र तरीसुद्धा हंड्रेड स्कोर तिचा आलेला नव्हता, हंड्रेडपेक्षा कमी होता. या वेळेला ज्या वेळेला अभियोग्यता चाचणी डिक्लेअर झाली त्यावेळेला तिने मला विचारलं की मला कळत नाही की मी फुल टाईम स्टडी करू की आत्ता माझं जे सुरू आहे ते करत करत स्टडी करू, कारण मी लास्ट टाईम एवढा वेळ दिला पण माझा स्कोर नाही आला. त्यावेळेला मी तिला एक गोष्ट स्पष्टपणे सांगितली होती की बिलकुल सगळं काही सोडायचं आणि फक्त तेवढंच करायचं हे करू नको. ऑब्व्हियसली तुम्ही जर म्हणजे तुमच्या ध्येयापर्यंत तुम्हाला पोहोचायचं असेल तर तुमचं टार्गेट फक्त तुम्हाला डोळ्यासमोर दिसलं पाहिजे, याच्याशी मी हंड्रेड पर्सेंट सहमत आहे. पण होतं काय की आपण ट्वेंटी फोर बाय सेवन फक्त अभ्यास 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 सुरू असतं आपलं, आणि याच्यामुळे कुठेतरी फटीग, मानसिक थकवा जो जाणवतो आपण त्याच्यातून बाहेरच पडत नाही. आणि याचा परिणाम असा होतो की आपल्याला जे अपेक्षित असणारे यश असतं ते मिळत नाही. आणि म्हणून कधी कधी आपल्याला जी रेस्ट गरजेची आहे आपल्या ब्रेनला थोडंसं त्याच्यातून बाहेर काढून दुसऱ्या गोष्टींमध्ये पण गुंतवणं गरजेचं असतं. या गोष्टी तुम्ही करायला पाहिजेत. जसं की तुमचा मोबाईल फोन जर तुम्ही कंटिन्युअसली यूज करत असाल तर तो त्याची बॅटरी डेड होते, ऑब्व्हियसली तुम्हाला तो चार्ज करावा लागतो. त्याच पद्धतीने ह्युमन ब्रेन पण काम करतो, त्याला कुठे ना कुठेतरी रेस्टची आवश्यकता असते. आणि आपण कंटिन्युअसली एकच गोष्ट जर करत असू तर थकवा हा येणारच. जर तुम्हाला डेली समजा एक महिनाभरासाठी तुमची एखादी कुठलीही आवडती भाजी असेल आणि कंटिन्युअसली एक महिन्यापर्यंत तीच खायला दिली तर ऑब्व्हियसली एक महिन्यानंतर तुम्हाला असं वाटेल ना की यार कंटाळा आला मला या भाजीचा, जरी ती तुमच्या आवडती असेल तरीसुद्धा. सो सेम तुमच्या अभ्यासाच्या बाबतीतही होतं. जर तुम्ही उठल्यापासून झोपेपर्यंत फक्त आणि फक्त अभ्यास करताय त्याच्यातला इंटरेस्ट कमी कमी होत जातो. त्यामुळे तुम्ही जर दुसरं काहीतरी करत असाल तर त्याच्यासोबत तुम्ही अभ्यास करायला पाहिजे. आणि आत्ता झालेल्या पोलीस भरतीमध्ये खूप विद्यार्थी असे आहेत जे दोन हजार चौदा पंधरापासून तयारी करत होते, आत्ता दोन हजार तेवीसपर्यंत ते या स्टेजला आलेले की बास बाबा आता, कारण आठ नऊ वर्ष आयुष्यातली आपण भरतीसाठी दिली आहेत, होणार नाही आपलं. जॉब करत करत भरतीचे भरतीची तयारी करायला लागले आणि जॉब करत असताना पण सिलेक्ट झाले. सो मी ज्या मैत्रिणीबद्दल बोलले, ज्यावेळेला दोन हजार चोवीसची अभियोग्यता झाली, तेवीसची तेवीस चोवीसची, त्यावेळेला असं झालं की पेपर देऊन आल्यानंतर I B P एसनी एक्झाम कंडक्ट केली होती. पेपर देऊन आल्यानंतर पहिल्या दिवसापासूनच यूट्यूब चॅनल्स असतील, टेली टेलिग्राम असतील किंवा इतर जे लोक जवळचे एक्झाम देऊन येणारे होते त्यांची रिॲक्शन ही होती की पेपर खूप लेंदी आहे, टाईम खूप कमी मिळतो आणि माझे चाळीस प्रश्न राहिले, माझे पस्तीस प्रश्न राहिले, मी पंचवीस प्रश्न तसेच ठेवून आले.
खूप जणांनी असं सांगितलं आणि त्याच्यामुळे माझी मैत्रीण जी होती ती ऑब्व्हियसली घाबरलेली होती, कारण तिच्या फॅमिलीमधून पण एक मेंबर एक्झाम द्यायला गेला होता आणि त्यांनी पण हे सांगितलं की टाईम तिथे पुरत नाही आहे. तिने मला विचारलं की काय करू म्हणून. तिचा पेपर व्हायच्या आठ दिवस सलग ती मला विचारत होती. मी अभियोग्यतेचा फॉर्म भरला होता, पण मी एक्झामला जायचं की नाही हे माझं फिक्स नव्हतं. बट त्याच्यानंतर म्हटलं की नाही, आपण जाणं गरजेचं आहे, कारण सगळेच म्हणतात टाईम नाही पुरत आहे, तर ट्राय करून पाहूयात. मी गेले, दोनशेच्या दोनशे प्रश्न मी वाचले पण, सोडवले पण, आणि मला बिलकुल असं जाणवलं नाही की मला टाईम कमी मिळतोय म्हणून. जे प्रश्न मी पाठीमागे ठेवले होते, म्हणजे मी तीन राऊंड्समध्ये पेपर सोडवला, तरीही मला वेळ पुरेसा वाटला. त्याचं रिझन हे होतं, एक तर प्रॅक्टिस प्रॅक्टिस खूप गरजेची असते. मी ऑनलाईन प्रॅक्टिस केली नव्हती, पण तरीसुद्धा क्वेश्चन पेपर सॉल्विंगची जी काही प्रॅक्टिस आणि टेक्निक, म्हणजे प्रॅक्टिसमुळे जी टेक्निक आपल्याला समजते त्याचा डेफिनेटली तिथे फायदा होतो. आणि तिला फक्त मी आठ दिवस एकच गोष्ट सांगत होते, ज्या मेथडनी जायला सांगते त्या मेथडनी फक्त पेपर सोडव, बिलकुल टेन्शन घ्यायचं नाही. तुझ्या पेपरच्या दिवसापर्यंत कोणीही काही सांगितलं निगेटिव्ह गोष्टींकडे दुर्लक्ष करायचं. त्याचं रिझन हे की तुम्ही कुठल्याही गोष्टीची तयारी करत असाल, लॉ ऑफ अट्रॅक्शन काम करतो. आठ दिवसांनी ती पेपरला गेली. हॉलमध्ये जाण्यापूर्वी तिने परत एकदा मला कॉल केला, म्हटली नक्की होईल ना गं बरोबर, कारण कालच आणखी एका मैत्रिणीचा पेपर झाला, तिचे पण पंचवीस प्रश्न राहिले सोडवायचे. तिला सांगितलं फक्त सांगितलेल्या मेथडनी जा, कुणी काहीही सांगितलं ना तू फेल झालीस, जबाबदारी माझी. ती गेली, तिने पेपर सोडवला आणि विशेष म्हणजे तिने हॉलमधून बाहेर आल्याला कॉल करून हे सांगितलं की अगं पेपर सोडवून म्हणजे दोनशेच्या दोनशे प्रश्न अटेम्प्ट करून माझ्याकडे पाच मिनिटांचा वेळ शिल्लक होता. का? कारण ती एक टेक्निक असते, त्या टेक्निकने ती गेली होती आणि तिचा स्कोअर चांगला आला, I think one twenty plus तिचा स्कोअर आला. त्याच्यानंतर तिने प्रेफरन्सेस दिले आणि आता ती स्कूलवरती जॉईन पण झाली. म्हणजे ज्या गोष्टीसाठी जवळपास दोन हजार चौदापासून ती धडपडत होती, पंधरापासून I think, तिला नोकरी मिळाली. हे सगळं का होतं? एकतर कॉन्फिडन्स पाहिजे, पॉझिटिव्ह लोकांच्या संपर्कात राहा. आणि लॉ ऑफ अट्रॅक्शनबद्दल बरेच लोक म्हणतात की आम्ही तर लॉ ऑफ अट्रॅक्शनचा वापर करायचा प्रयत्न करतो, आम्ही पॉझिटिव्ह गोष्टी बोलत राहतो, पण आमच्या बाबतीत ते घडत नाही. रिझन काय असतं ना घडण्याचं? आपण त्याच्यावरती कम्प्लिटली ट्रस्ट नाही ठेवत, मनामध्ये एक डाऊट घेऊन आपण जगत असतो. आणि लॉ ऑफ अट्रॅक्शनला या गोष्टी समजत नाहीत. तुम्ही जो विचार करता त्या गोष्टी तुमच्यासोबत घडतात. हंड्रेड डेज चॅलेंजमध्ये कंबाईंड ग्रुप बीची एक्झाम दिलेले कितीतरी स्टुडंट असे आहेत ज्यांनी हा एक्सपिरियन्स घेतला की त्यांनी एक्झामपूर्वी, म्हणजे आम्ही काही सेशन्स घेतलेले होते लॉ ऑफ अट्रॅक्शनचे, तर त्याच्यामध्ये म्हणजे ती मेथड फक्त फॉलो केली, काही रूल्स फॉलो केले, त्यांनी स्वतःचा एक स्कोर लिहून ठेवलेला होता आणि बऱ्याच जणांचा तोच स्कोर आलाय जो त्यांनी एक्झामच्या पूर्वी लिहिलेला होता की माझा एवढा एवढा स्कोर आलेला आहे.
इवन एक दोन जण तर असे आहेत त्यांचा पॉईंटमध्ये म्हणजे एक्झॅक्ट स्कोअर जो त्यांनी लिहिलेला आहे तसाच्या तसा त्यांचा स्कोअर आला आहे. इवन सब्जेक्ट वाईज जे मार्क्स त्यांनी इमॅजिन केले होते की मला या सब्जेक्टमध्ये एवढे मार्क्स मिळतील, तेवढेच मार्क्स मिळालेले आहेत. सो ही गोष्ट काम करते. लॉ ऑफ अट्रॅक्शनचा योग्य वापर करा. दोन हजार पंचवीसमध्ये तुमची ड्रीम पोस्ट तुम्हाला शंभर टक्के मिळेल. फक्त स्वतःवरती विश्वास ठेवा आणि लॉ ऑफ अट्रॅक्शन काम करतो या गोष्टीवरती सुद्धा लक्ष लक्ष ठेवा. आता हे सगळं करताना म्हणजे लॉ ऑफ अट्रॅक्शन असाच काम नाही करत, ऑब्व्हियसली त्याच्यासाठी तुम्हाला ॲक्ट करावं लागतं आणि ज्यावेळेला आपण ती ॲक्शन घेतो त्यावेळेला सगळ्यात महत्त्वाचा असतो आपला फोकस. खूप लोक असे पाहिलेत, करायचंय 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 बस, पण त्याच्यासाठी लागणारी मेहनत जी आहे त्या मेहनतीला योग्य दिशा द्यायला ते तयार नसतात किंवा ती मेहनतच घ्यायला तयार नसतात. माझं स्वप्न आहे मला I P S व्हायचं आहे, हां, पण ते होण्यासाठी ज्या गोष्टी आत्तापासून तुमच्या अंगी असायला पाहिजेत त्या जर तुमच्याकडे नसतील तुम्ही नाही बनू शकणार. म्हणजे मला बनायचं आहे that is fine, पण तिथंपर्यंत पोहोचण्यासाठी मी जे काही करणं गरजेचं आहे ते मी आत्ता करत नाही आहे, तर मग शक्य कसं होईल ती गोष्ट? त्यामुळे तुमचा फोकस क्लिअर असायला पाहिजे. बरेच लोक इमोशनली इतके डिस्टर्ब असतात, म्हणजे मी खूप आता विद्यार्थ्यांशी संपर्क येतो वेगवेगळ्या माध्यमातून, तर खूप मेसेजेस असे येतात की ज्याच्यामध्ये सांगितलेलं असतं की घरामध्ये एखादा प्रसंग घडला आहे, रिलेशनशिपमध्ये काही प्रॉब्लेम्स आहेत, फॅमिली प्रॉब्लेम्स आहेत काही, आणि मग त्याचं खूप टेन्शन येतं आहे, बर्डन येतं आहे मॅम, आणि मग मला नाही कळत आहे, तो स्ट्रेस हँडल करता येत नाही आणि त्याचा डिरेक्टली परिणाम जो आहे तो तुमच्या अभ्यासावरती होत असतो, तुमच्या मेहनतीवरती होत असतो. सो मी एक किस्सा नक्की सांगेन तुम्हाला. नाईंटी डेज चॅलेंज मी घेतलेलं होतं दोन हजार बावीसच्या कंबाईंड एक्झामसाठी. आमच्याकडे एक मॅडम होता आणि त्या मॅडमनी सांगितलं की मॅम माझा अभ्यास खूप व्यवस्थित असतो, मी अगदी एकदा वाचलं तरी पण लक्षात राहील इतकं माझं म्हणजे व्यवस्थित सगळं सुरू असतं, पण माझी आणि माझ्या मिस्टरांचे खूप भांडणं होतात आणि त्या भांडणामध्ये माझं खूप नुकसान होते, कारण त्याच्यानंतर मी फोकसच नाही करू शकत अभ्यासावरती. मी त्यांना फक्त एक गोष्ट सांगितली होती की तुमचं ज्यावेळेला पण कधी अशी चिडचिड होईल, तुमचे मिस्टर तुमच्याशी भांडतील किंवा कुठलाही वाद कसाही सुरू होईल, त्यावेळेला फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची, एक्झामला आपला एक महिना बाकी आहे ना, फक्त स्वतःला म्हणायचं की एक महिन्यानंतर आपण या गोष्टीवरती डिस्कस करूयात किंवा एक महिन्यानंतर आपण या गोष्टीला वेळ देऊयात. समजा तुम्ही अभ्यास करताय आणि अभ्यास करता करता तुम्हाला कोणीतरी उठवलं की नाही उठ आणि चहा करून दे, काहीही बोलायचं नाही, उठा मस्तपैकी चहा करा. असंही तुम्ही चिडचिड करत जरी केलं तरी तुम्हाला करावंच लागणार आहे आणि तुम्ही चिडचिड नाही केली तरी तुम्हाला करावंच लागणार आहे. मग बेटर आहे ना की तुम्ही उठा, तुम्ही जो पॉईंट वाचत होतात बुकमध्ये तो पॉईंट डोक्यात ठेवा की मी आत्ता काय वाचत होते अठराशे सत्तावन्नच्या उठावाची कारणं, ठीक आहे, तो पॉईंट डोक्यात ठेवा, तो रिवाईज करत करत चहा बनवा आणि चहा नेऊन द्या आणि एक छानशी स्माईल द्या आणि निघून या.
पण त्याऐवजी जर तुम्ही असे रिॲक्ट झालात की मी वाचते, आत्ताच का सांगितलं, म्हणजे मी अभ्यास केलेला तुम्हाला आवडतच नाही, तुम्हाला मी नोकरीलाच लागू नये असं वाटतं, उठायचं, पुस्तक फेकायचं, जायचं, ती चहाची भांडी धाड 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 आपटायची, तो चहा नेऊन द्यायचा, त्या चहातली गोडी पण संपून जाणार आणि प्लस त्याच्यानंतर अर्धा पाऊण तास तर तुमचा अभ्यास नाही होणार. कारण ज्यावेळेला तुम्ही एवढं सगळं बोलाल त्यावेळेला समोरची व्यक्ती पण रिॲक्ट होईलच हंड्रेड पर्सेंट आणि मग वाद वाढत जाईल. याचा परिणाम परत दिवसभर तुम्ही एकमेकांशी बोलणार नाही, त्याचं टेन्शन वेगळंच. सो जी पण भांडणं असतील त्या भांडणांना सांगा, जे पण वाद असतील त्यांना सांगा की एक महिन्यानंतर भेटू, ही गोष्ट फक्त करा सांगितलं. अँड एक्झामच्या आधीच त्यांचा मेसेज आला ग्रुपवरती, ज्यावेळेला आमचं डिस्कशन सुरू होतं त्यावेळेला, आणि नंतर त्या बोलल्या सुद्धा की मॅम तुम्ही सांगितलेला रूल इतका म्हणजे मॅजिकली वर्क झाला माझ्या लाईफमध्ये की आमची भांडणं पूर्णपणे थांबलेली आहेत आणि मी आता फुल फोकसने अभ्यास करू शकते. सो बऱ्याचदा परिस्थिती आपल्या हातात नसते, पण त्या परिस्थितीला कसं रिॲक्ट व्हायचं हे आपल्या हातात असतं. सो ते रिॲक्ट होणं शिकून घ्या. त्याच्यासाठी तुमचा फोकस क्लिअर असला पाहिजे. ज्या माणसाचा फोकस क्लिअर असतो ना त्याला आजूबाजूच्या गोष्टी अशा अंधुक अंधुक दिसतात, त्याच्यावरती त्याचं लक्ष जात नाही, सगळं ब्लर होऊन जातं. सो त्या गोष्टी ब्लर करायला शिका, फोकस क्लिअर ठेवा, ॲटोमॅटिकली तुम्हाला त्याचा फायदा होईल. दुसरा मुद्दा, अभ्यास करताना खूप मुलं अशी पाहिलेत, पुस्तकचं पुस्तक पाठ आहे, अभ्यासाला घेतलं नाही तोपर्यंत हा पहिल्या लाईनपासून ते शेवटच्या लाईनपर्यंत मला वाचून काढायचं आहे. मी तर असे पण काही लोक पाहिलेत जे इव्हन दुसऱ्यांना सांगताना पण सांगतात अभ्यास होत नाहीये ना, काय करायचं अभ्यासाचा प्लॅन करताना टार्गेट ठरवायचं की आजच्या दिवसामध्ये मला शंभर पानं वाचून काढायचे आहेत आणि काही होऊ देत, लक्षात येऊ नये तर नाही होती, शंभर पानं वाचूनच काढायचे. There is no use of it. का म्हणून करायचं हे? तुमचा दिवस जातोय, तुमची एनर्जी जाते त्याच्यामध्ये आणि मिळतंय काय? काहीच नाही. सो सिलेक्टिव्ह करा पण प्रोडक्टिव्ह करा. काय म्हणते मी? सिलेक्टिव्ह करा पण प्रोडक्टिव्ह करा. मला नाही होते दहाच्या दहा धडे वाचणे, ठीक आहे, मी त्यातले पाचच धडे वाचलेत, पण ते पाच माझे असे परफेक्ट आहेत की त्या पाचवरती येणारा प्रश्न माझा चुकणार नाही. बरं, त्या दहापैकी पाच कुठले असणार आहेत? ते असणार आहेत जिथे मी एटी ट्वेंटीचा रूल लागू करेन. मला माहिती आहे की या दहापैकी म्हणजे समजा दहा धड्यांवरती दहा प्रश्न येत आहेत, मात्र या दहापैकी आठ धडे असे आहेत ज्याच्यावरती मॅक्झिमम क्वेश्चन्स आहेत, किंवा मी म्हणेन की सात धड्यांवरतीच दहा प्रश्न आलेत. माझं टार्गेट असेल की मला फक्त तेच धडे प्रॉपरली करायचे.
मग हे कळणार कसं? पी वाय क्यू ॲनालिसिस. कुठल्याही एक्झामला जा, तुम्हाला पी वाय क्यूशिवाय ऑप्शन नाही. शिक्षक अभियोग्यता देणार असाल, शिक्षक अभियोग्यतासाठी आलेले जे प्रश्न आहेत फक्त तेवढेच न करता I B P S पॅटर्ननुसार कसे प्रश्न विचारले जातात, पॅराजंबलचा एक व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. मला एक्झाम झाल्यानंतर म्हणजे बी एम सीच्या वगैरे एक्झाम झाल्यानंतर खूप मुलांचे मेसेजेस आले की मॅम चेंज the voice असेल, पॅराजंबल असेल, असे सेकंड्समध्ये आन्सर्स आले आम्हाला. का? कारण त्या ट्रिक्स होता, तिथे जास्त डोकं लावावं लागलं नाही किंवा इंग्लिश बॅकग्राऊंड नसूनही ते इझी गेलं. ते लेक्चर्स फ्रीमध्ये अवेलेबल आहेत यूट्यूबवरती, तुम्ही ते पाहू शकता. पॅराजंबलचा व्हिडिओ होता, प्रचंड आवडला मुलांना. चेंज the व्हॉइसचा पण ते लेक्चर्स पाहून घ्या, फॉलो करायचा प्रयत्न करा. कुठलीही एक्झाम असेल लक्षात घ्या. हे आणखी एक आणखी एक मुद्दा मला तुम्हाला सांगायचा होता की परीक्षा देताना अभ्यास कसा करायचा किंवा या एकाच परीक्षेसाठीचा अभ्यास. उदाहरणार्थ मी शिक्षक भरती करत आहे तर मी शिक्षक भरतीसाठी वेगळा अभ्यास करेन, मी पोलीस भरती करत आहे तर मी पोलीस भरतीसाठी सगळाच अभ्यास वेगळा करेन. नाही नाही मला एम पी एस सी करायची, माझा अभ्यास कम्प्लिटली वेगळा असेल. का वेगळा असेल? मराठी व्याकरण मला कॉमन टॉपिक आहे, कॉमन सब्जेक्ट आहे. मराठी व्याकरणमध्ये मी शब्दांच्या जाती शिकत आहे किंवा मी अलंकार शिकत आहे किंवा मी वर्णमाला शिकत आहे, ठीक आहे. मला पोलीस भरतीला याच्यावरतीच प्रश्न येतोय, ठीक आहे. मला बाकीच्या एक्झामला पण याच्यावरतीच प्रश्न येतोय. मी हा टॉपिक एकदाच का क्लिअर नाही करायचा? मला अलंकार काय आहेत हे जर समजले तर मला एम पी एस सीच्या मेन्सला प्रश्न विचारू द्यात, कंबाईन ग्रुप बी सीच्या मेन्सला प्रश्न विचारू द्यात, पोलीस भरतीला प्रश्न विचारू द्यात, शिक्षक भरतीला प्रश्न विचारू देत, तलाठीला विचारू देत, कुठल्याही एक्झामला जिथे मराठी व्याकरण आहे तिथे मी मराठीचा अभ्यास सेपरेटली का करेन, जेव्हा की मला माहिती आहे मराठी व्याकरण जे आहे ते मी एकदा जर केलं, तो टॉपिक जर मी एकदा परफेक्ट केला तर त्याच्यावरचे मला कुठल्याही लेवलचे म्हणजे अगदी इझीवाले आणि डिफिकल्टवाले क्वेश्चन्स मला सोडवता आले पाहिजेत. प्रयोगसारखा घटक आहे, एकदाच परफेक्ट करून घ्या. सो हे जे असतं की मॅम मी आहे ना पोलीस भरतीची पण तयारी करत आहे आणि आता मला शिक्षक भरती पण करायची, मग मला कळत नाही मी अभ्यास कसा करू. काय बदल आहे? कॉमनवाले सब्जेक्ट, कॉमनवाले टॉपिक काढा आणि ते एकदाच परफेक्ट करून घ्या. तुम्ही कुठल्याही एक्झामला गेलात त्या एक्झामसाठी जर तो सब्जेक्ट असेल, तो टॉपिक असेल तर त्याचा डेफिनेटली फायदा होईल. मी मराठी व्याकरण डीपमध्ये केलं, मला कंबाईन ग्रुप बीच्या मेन्सला फायदा होणारच, मला राज्यसेवा मेन्सला पण फायदा होणार. मी राज्यसेवा मेन्ससाठी वेगळं मराठी ग्रामर अभ्यासते आणि कंबाईन ग्रुप बी मेन्ससाठी वेगळं ग्रामर अभ्यासते, असं नाही होत. हे बऱ्याच मुलांना कळत नाही. आणि मग मॅम मी कुठल्या एक्झामची तयारी करू मला कळत नाही आहे, फुल फोकसनी करायचं आहे. फोकस एक्झाम नका ठेवू, फोकस सिलॅबस ठेवा, पी वाय क्यू ठेवा. तुमचा फोकस क्लिअर असला ना की गोष्टी ॲटोमॅटिकली समोर व्यवस्थितपणे घडत जातात आणि यश तुमच्या अगदी जवळ येतं. ठीक आहे. सो हा मुद्दा एक लक्षात घ्या. त्याच्यानंतर दोन मुद्दे सांगायचे आहेत. एक, तुमचा मार्गदर्शक निवडताना खूप काळजी घ्या, कारण तुम्हालाही हे माहिती आहे मार्कांचा बाजार होतो. मी ज्यावेळेला दोन हजार एकोणीसला अभियोग्यता दिली, माझा स्कोर एकशे सत्तेचाळीस होता. त्यावेळेला ॲक्च्युली मुलांचा स्कोर खूप जास्त नव्हता. एकशे सत्तेचाळीस म्हणजे बेस्ट स्कोर होता. ठीक आहे, एकशे सत्तेचाळीस मार्क्स मला होते, कारण त्यावेळेला इतके मार्क्स कोणाला नव्हते, बरीच मुलं एकशे वीसच्या आतमध्येच होते. सो माझ्याकडे चान्स होता, कारण मी त्याच्यानंतर बरेच दिवस यूट्यूबवरती वगैरे होते, बट मी नाही केली त्याची जाहिरातबाजी. आत्ता I B P एसची एक्झाम झाल्यानंतर खूप मुलं आहेत बँकिंगची तयारी करणारी, रेल्वेची तयारी, म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या एक्झामची तयारी करत होते. बरीच मुलं आहेत जी अदर एक्झाम्सची तयारी करत होते आणि त्यांचं डी एड पण झालेलं होतं. त्यांनी शिक्षक भरतीची एक्झाम दिली, त्यांचा स्कोअर चांगला आला. ऑब्व्हियसली शिक्षक म्हणजे डी एड केलेलं आहे तर टीचिंग स्किल हे असतं, पण फक्त एक्स या व्यक्तीला खूप जास्त मार्क्स आलेले आहेत तेवढीच एक गोष्ट तुम्हाला हेल्पफुल ठरू शकत नाही, हा मुद्दा लक्षात घ्या. स्टडीचे टेक्निक्स, प्रॅक्टिस तुमची तुम्हाला करावी लागेल, टेक्निक्स तुमचे तुम्हाला डेव्हलप करून घ्यावे लागतील. शॉर्ट ट्रिक्स तुम्हाला डेफिनेटली मिळतील, इम्पॉर्टंट टॉपिक तुम्हाला डेफिनेटली मिळतील. दुसरा एक मुद्दा आहे, अगदी कंबाईंड ग्रुप बी मेन्सच्या बाबतीत पण मी हे सांगेन की बऱ्याचदा असं होतं की एखादा टॉपिक पाच सहा मार्क्ससाठी असतो, ओव्हरऑल जो तुमचा दोनशे मार्क्सचा पेपर असेल त्याच्यातला, पण जर त्या पाच सहा मार्क्ससाठी माझा स्वतःचा तो सब्जेक्ट असेल, एक्स्ट्रीमली सॉरी आवाज येतो बाहेरच्या गाडीचा, जर पाच सहा मार्क्ससाठी तो माझा सब्जेक्ट असेल तर मी त्या पाच सहा मार्क्सचं महत्त्व तुम्हाला इतकं पटवून देईन की तुम्हाला उरलेल्या मार्क्सपेक्षा ते जास्त इम्पॉर्टंट वाटतील. सो तुम्हाला हे कळलं पाहिजे की माझा स्कोरिंग पार्ट कुठला आहे आणि त्याच्यावरती मला जास्त काम करायचं आहे. ठीक आहे, सो तुम्ही ॲटलिस्ट तितके सुज्ञ आहात की तुम्ही पी वाय क्यू पाहाल पहिल्यांदा आणि त्याच्यानुसार स्टडी कराल. बरीचशी मुलं हे पण करतात, बॅचेस खरेदी करायच्या, कोर्सेस घ्यायचे, पण त्यातलं एक लेक्चर पण प्रॉपरली करायचं रे. कोर्स घेतलाय, बॅच घेतले, खूप इंटरेस्टिंग घेतलंय, पण नंतर ज्यावेळेला ते कंटिन्यू करावं लागतं त्यावेळेला इंटरेस्ट संपत चाललेला असतो, त्यावेळेला दुसरंच काहीतरी नवीन सुचलेलं असतं. सो हे करू नका, स्टिक राहायला सांग शिका आणि डिस्ट्रॅक्शन्सपासून दूर राहा. डिस्ट्रॅक्ट करणाऱ्या गोष्टी कुठल्याही असू शकतात, डिस्ट्रॅक्ट होऊ नका. रिझन काय आहे, फोकस तुमचा हलणार आणि फोकस नसेल तुम्ही तुम्हाला जिथंपर्यंत पोहोचायचं तिथंपर्यंत पोहोचू शकणार नाही. एक उदाहरण मी नेहमी सांगते की समजा तुम्ही बस स्टँडपासून, तुम्ही कुठून तरी आलात, बस स्टँडपासून तुम्हाला तुमच्या घरी जायचं आहे, रस्त्यात इतके सगळे फाटे असतात, इतके सगळे रस्ते असतात, इतक्या पाऊलवाटा असतात, पण आपण तिथून निघालो तर आपण घरीच जातो. रिझन हे असतं, आपल्याला कुठल्याही इतर रस्त्याला वळावं असं वाटत नाही, कारण आपल्याला माहिती असते की मला घरी जायचं आहे.
तसं तुम्हाला ते कन्फर्म माहिती असायला पाहिजे की तुम्हाला कुठे पोहोचायचं आहे, तुम्हाला नक्की काय मिळवायचं आहे. आणि हे जेव्हा तुम्हाला माहिती असतं त्यावेळेला तुम्ही बाकीच्या रस्त्यांकडे सहजपणे दुर्लक्ष करता. दुर्लक्ष करता म्हणण्यापेक्षा तुमचं लक्षच जात नाही. म्हणजे तुम्ही स्टँडपासून निघालात आणि तुमच्या घरापर्यंत पोहोचेपर्यंत कितीतरी रस्ते असतील, म्हणजे त्या रोडला फाटे फुटणारे कितीतरी रस्ते असतात, पण आपण तिकडे पाहत पण नाही किंवा आपल्या डोक्यातही येत नाही की अरे इकडे पण हा रस्ता जातो, मी इकडे जाऊ का, मी तिकडे जाऊ का, नाही, कारण आपल्याला घरी जायचं असतं. सो आपण सरळ रस्त्याने घरी येतो, जो रस्ता आपल्या घराकडे येतो त्या रस्त्याने. सेम तितकाच क्लिअर तुमचा फोकस असायला पाहिजे ज्यावेळेला तुम्ही एखादी ड्रीम पोस्ट डोक्यामध्ये ठेवून काम करत आहात. अँड अगेन मी सांगते, एकच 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 गोष्ट केल्यानंतर थकवा हा शंभर टक्के जाणवतो, छोट्या ब्रेकची गरज असते. सो स्वतःला जपा, स्वतःचे छंद जपा, काही वेळ दिवसातला इतर गोष्टींसाठी पण द्या, पण तो किती द्यायचा हे कळलं पाहिजे. अदरवाईज माझा मेंदू थकतोय अभ्यास करून, म्हणून मी दिवसातले पाच तास सहा तास मूवीज बघण्यात घालवले आणि उरलेल्या वेळात मी माझा अभ्यास करतोय. That is also not fine. अभ्यास करून मेंदू थकू द्यात, त्याला रिलॅक्स होण्यासाठी म्हणून काही मिनिटांची विश्रांती घ्या आणि परत अभ्यासाकडे या. कंटिन्युअसली अभ्यास करून कोणी पास होत नाही, अभ्यास करून पास होतात, पण चुकीच्या पद्धतीने अभ्यास जर तुम्ही करत असाल, फक्त पाठांतर करणं किंवा एकच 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 करणं, तर त्याचा फायदा खूप कमी लोकांना होतो असं मी म्हणेन. रादर होतही नसेल, पण मी असे लोकं पाहिले नाहीत की जे फक्त आणि फक्त पुस्तकात डोकं घालून असतात आणि लगेच सिलेक्ट झालेत, म्हणून हे सांगते. ठीक आहे. सो आशा आहे की तुमच्या लक्षात आलं असेल मला काय सांगायचं होतं. जे लोक ब्लेम करतात, जागाच नाही आहेत, जा सरकारकडून जाहिरातच येत नाही आहे आणि मग माझं सिलेक्शन कसं होईल, त्यांनी मागच्या दोन वर्षांमध्ये ज्या जाहिराती अपलोड झालेल्या होत्या, ज्या जागांच्या जाहिराती आल्या, ज्या जागांच्या भरती झाल्या, किती पदांची भरती झाली, किती मुलं तिथं सिलेक्ट झाली, शिक्षक भरती असेल, पोलीस भरती असेल, आरोग्य विभाग असेल, नगरपालिकांच्या एक्झाम झाल्या, कितीतरी एक्झाम्स झालेल्या आहेत, तलाठी भरती झाली, जस्ट चेक करा मागे जाऊन. आता तुम्ही म्हणाल की एक्झाममध्ये तर स्कॅम होतो मॅम एम पी एस सीच्या जागात. समजा एखाद्या पदासाठी दोनशे पदांची जाहिरात निघाली, दोनशे जागांची जाहिरात निघाली, तुम्ही हे म्हणूच नाही शकत की दोनशेच्या दोनशे जागा या अशा पद्धतीनेच भरल्या गेल्यात की कोणाकडून पैसे घेतले, काय घेतले. कारण तुम्हालाही माहिती आहे त्या दोनशे पदांवरती काही व्यक्ती तरी असे असतील जे त्यांच्या टॅलेंटवरती पोहोचलेले आहेत. आपल्याकडे टॅलेंटची कमी आहे, इतक्या सगळ्या जागांची भरती झाली, लाखो पदं भरली गेली आहेत मागच्या दोन वर्षांमध्ये, आपण तिथे नाही बसलो, आपण कमी पडलोय हे एक्सेप्ट करायला शिका.
हे एक्सेप्ट करा आणि एक्झामची तयारी करा. ज्याला कंबाईंडसारख्या एक्झाममध्ये सेवन्टी फाय स्कोर येतो तो विद्यार्थी डेफिनेटली काहीतरी वेगळं करत असेल किंवा डेफिनेटली त्या विद्यार्थ्याची मेहनत जास्त असेल. मी म्हणेन मेहनत कदाचित तुमच्यापेक्षा जास्त नसेल, पण त्याच्या मेहनतीची दिशा नक्कीच योग्य असेल. मग आपलं काय चुकतंय हे माणसाला फाइंड आउट करता आलं पाहिजे आणि ते फाइंड आउट करण्यासाठी आपलं चुकतंय हे मान्य करता आलं पाहिजे. प्रत्येक वेळी बाहेरच्या परिस्थितीला प्रश्नपत्रिकाच अशी होती, प्रश्न चुकीचे काढले, सिलेबसच्या बाहेरचे होते, जागाच कमी होत्या, या सिच्युएशनला ब्लेम करणं हे योग्य नाही आहे. सो तुमचा फोकस क्लिअर ठेवा. चुकत असेल तर मान्य करा चुकतंय, चूक शोधा आणि त्या चुकीवरती काम करा. दोन हजार पंचवीसमध्ये तुम्ही तुमची जागा नक्की फिक्स करू शकाल, तुमच्या फॅमिलीला ते आयुष्य देऊ शकाल जे आयुष्य जगण्याचं ते स्वप्न पाहत आहेत. मला आशा आहे की या व्हिडिओमधून तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी समजल्या असतील, स्पेसिफिकली त्या गोष्टी समजल्या असतील ज्या गोष्टींमुळे तुमचा अभ्यास होत नाही आहे किंवा ज्या गोष्टी तुमच्या अभ्यासातला अडथळा आहेत किंवा तुमच्या ड्रीम पोस्टपर्यंत पोहोचण्यातला अडथळा आहेत. आणि जर समजले असतील तर डेफिनेटली मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तरीसुद्धा कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका, कारण तुमच्यासारखे अनेक Warriors Warriors आहेत जे या लढाईमध्ये सध्या लढत आहेत. सो त्यांच्यासोबतही हा व्हिडिओ व्हिडिओ शेअर करा आणि असेच व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला Warrior Officerला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.